नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता यासाठी जे आहे मुंबई महानगरपालिका अंतर्गत भरती निघालेली आहे, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी खाली डिस्क्रिप्शनला अप्लाय लिंक दिलेली आहे. येथे आपण न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करूया आणि अशा प्रकारचा आपल्यासमोर इंटरफेस जे आहे ओपन होणार आहे. तर येथे आपल्याला सुरुवातीला फर्स्ट नेम टाकायचा आहे, फर्स्ट नेम कन्फर्म करायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमचं मिडल नेम आणि तुमचं लास्ट नेम या ठिकाणी टाकायचं आहे. मिडल नेम टाकणे कंपल्सरी नाही, लास्ट नेम टाकणे कंपल्सरी नाही, परंतु जे काही आपला स्टँडर्ड जे काही आपलं दहावीचे मार्कशीट राहते त्यानुसार तुम्ही येथे टाकू शकता. तर लास्ट नेम टाकला आहे. त्यानंतर येथे आपण मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर जे आहे व्यवस्थित टाकायचा, त्यानंतर कन्फर्म करायचा. अशाच प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकत असताना जे आहे सुरुवातीला ईमेल I डीचा पार्ट टाकायचा आहे आणि लास्टला ॲट जीमेल डॉट कॉम तुम्ही येथे साईडला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर कन्फर्म ईमेल I डीमध्ये तुम्हाला पूर्ण असा मेल I D टाकायचा आहे आणि ॲट जीमेल डॉट कॉमसुद्धा स्वतः टाईप करून टाकायचं आहे. तर येथे बघू शकता टाकलेलं आहे. यानुसार येथे सिक्युरिटी कोड विचारला आहे, तर जो काही कॅप्चा तुम्हाला समोर दिसत असेल तो तुम्ही तुम्ही टाकू शकता तुम्ही फॉर्म भरत असताना. यानंतर येथे आपण सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर अशा प्रकारचे एक इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी जे आहे मित्रांनो आपल्याला एक फोटोग्राफ आणि एक सिग्नेचर येथे अपलोड करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. यामध्ये फोटोग्राफची साईज वीस ते पन्नास के बी आणि सिग्नेचरची साईज दहा ते वीस के बी असली पाहिजे. सिग्नेचर जे आहे ही व्हाईट पेजवरती ब्लॅक इंकने काढलेली असली पाहिजे. तर इथे एक एक करून मी जे काही डॉक्युमेंट्स आहे अपलोड करून घेतो. यासाठीचा जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती ऑलरेडी प्राप्त झालेला असेल. आता जे आहे आपल्याला पोस्ट सिलेक्टचा ऑप्शन आलेला आहे. तर येथे वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत, जसे की सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकलसाठी ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियरच्या या पोस्ट आहेत. तर आता ज्युनियर इंजिनियरसाठी मी येथे फॉर्म भरून दाखवणार आहे. कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरत असाल तर प्रोसेस जे आहे हे सेम राहणार आहे. तर येथे विचारलं आहे तुमची कास्ट कॅटेगरी काय आहे आणि तुम्हाला कोणत्या कॅटेगरीतून अर्ज करायचा आहे. तर जे काही असेल कास्ट कॅटेगरी तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. हे झाल्यानंतर येथे विचारलं आहे तुमची कम्युनिटी कोणती आहे, मायनॉरिटी कम्युनिटी आहे का, जर तुम्ही असाल तर येस करू शकता, नसाल तर नो करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही कोणत्या रिलिजनमध्ये येत असाल, तर जे काही तुमचं रिलिजन असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. यानंतर विचारलं आहे तुम्ही दिव्यांग आहात का, जर तुम्ही दिव्यांग असाल तर येस करून येथे दिव्यांगत्वाचा जो काही प्रकार आहे तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता आणि दिव्यांग नसाल तर नो करायचं. दिव्यांगत्वाशी संदर्भात आणखीसुद्धा काही प्रश्न त्यांनी विचारले आहे, जसं तुम्हाला एक्स्ट्रा टाईम पाहिजे का, तुमचा रायटिंग हँड अफेक्टेड आहे का, आणखीसुद्धा यामध्ये दिव्यांगत्वाशी संदर्भाचे प्रश्न विचारले आहे. जर तुम्ही यस केलं तर त्याचे आन्सर्स तुम्हाला देणे गरजेचं राहील. यानंतर विचारलं आहे तुम्ही बी एम सीचे एम्प्लॉई आहात का, असाल तर येस करा, नसाल तर नो करायचं. यानंतर तुम्ही महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करता आहात का, करत असाल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर आणि E W S certificate, S C B C certificate संदर्भाचे काही प्रश्न विचारले आहे. जर ते तुमच्याकडे काढलेलं असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे कास्ट सर्टिफिकेट आहे का, कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर, कास्ट सर्टिफिकेटचे जे काही इश्यूइंग डेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं राहील. यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर यस करायचं आणि समजा नसेल तर नो सुद्धा केलं तरी काही फरक पडत नाही मित्रांनो, येथे कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट असणे जर तुम्ही कास्टमधून अर्ज करत असाल तर असणे गरजेचं राहील. यानंतर विचारलं आहे तुम्ही स्पोर्ट्स रिझर्वेशन अंतर्गत अर्ज करता आहात का, समजा तुम्ही अर्ज करत असाल तर येथे यस करू शकता, नसाल तर नो करायचं. यानंतर येथे विचारलं आहे की जर तुम्ही अर्ज करत असाल तर विभागीय उपसंचालक यांच्या सहीचं जे काही तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे गरजेचं राहील. त्यानंतर त्याचा नंबर, त्याची डेटसुद्धा तुम्हाला टाकावी लागेल. यानंतर विचारलं आहे तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात का किंवा डिसेबल्ड एक्स सर्व्हिसमॅन आहात का. त्यानंतर जे आहे तुम्ही अनाथ आहात का. त्यानंतर मित्रांनो अनाथ असाल तर अनाथाचं सर्टिफिकेट वगैरेची डिटेल्स टाकावी लागेल. यानंतर विचारलं आहे डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र स्टेट आहात का, तर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे त्यामुळे यस करायचं. डोमेसाईल सर्टिफिकेट नंबर टाकायचा आणि येथे जे काही डोमेसाईलची इश्यूइंग डेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. मी जस्ट एक्झाम्पलसाठी येथे तुम्हाला फॉर्म भरून दाखवत आहे. तर येथे बघू शकता मी डेट टाकलेली आहे. येथे विचारलं आहे तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का. त्यानंतर जे आहे तुम्हा तुम्ही अंशकालीन उमेदवार आहात का, सत्तावीस दहा दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार जर तुम्ही ते असाल तर यस करू शकता, नसाल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे तुम्ही फ्रीडम फायटरचे वार्ड्स आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. विवाहित महिलांच्या बाबतीसाठी येथे विचारलं आहे विवाहापूर्वीचं तुमचं जे काही नाव असेल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर येथे विचारलं आहे एक्झाम सेंटर, तर जे काही तुमचं जवळपासचं एक्झाम सेंटर तुम्हाला यामध्ये ऑप्शनमध्ये दिसत असेल ते तुम्ही यामध्ये सिलेक्ट करू शकता. तर मी इथे एक एक करून जे काही दोन ऑप्शन आहे ते सिलेक्ट केलेले आहे. यानंतर विचारलं आहे तुमचे डेट ऑफ बर्थ, तर मित्रांनो जे काही डेट ऑफ बर्थ आहे दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटच्या नुसार ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. यानंतर येथे विचारलं आहे की तुमचं जेंडर काय आहे, मेल आहे, फिमेल आहे, ट्रान्सजेंडर आहे, जे काही असेल ते सिलेक्ट करू शकता. यानंतर विचारलं आहे तुम्ही जुळवा बहीण भावंड आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. यानंतर विचारलं आहे तुम्ही विवाहित आहात की अविवाहित किंवा विधवा किंवा इतर काही असेल तर ते सिलेक्ट करू शकता. यानंतर येथे विचारलं आहे फादर नेम, मदर नेम, अशा प्रकारे तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर स्पाऊस नेमच्या ठिकाणी महिला असाल तर पतीचं नाव आणि पुरुष असाल तर पत्नीचं नाव तुम्हाला टाकावं लागेल. करस्पॉन्डन्स ॲड्रेसमध्ये तुम्ही सध्या जेथे राहत असाल तो ॲड्रेस टाकणे गरजेचं राहील.
यानंतर येथे खाली विचारलं आहे की जो काही तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आहे तोच तुमचा परमनंट ॲड्रेस आहे का. जर समजा तो ॲड्रेस असेल मित्रांनो तर खाली त्यांनी दिलेला आहे की same as address for correspondence, तर तो तुम्ही येथे टाकू शकता. तर येथे बघू शकता मी येथे टिक करून दाखवतो, बघू शकता वरचा ॲड्रेस जो आहे ऑटोमॅटिकली खाली पेस्ट होऊन जाईल. तर येथे बघू शकता. यानंतर जी एस टी इनव्हॉइसिंगसाठी कोणताही एक ॲड्रेस तुम्ही निवडू शकता. त्यानंतर येथे व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता व्हॅलिडेट झाल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो व्हेरीफाईड सक्सेसफुली. तर याला ओके करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर येथे थोडा वेळसुद्धा लागू शकतो मित्रांनो, कधी कधी इंटरनेट तुमचंसुद्धा स्लो राहू शकतं. तर अशा प्रकारे थोडा वेळ घेतो. त्यानंतर येथे आपल्याला क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स आणि लँग्वेजेसची डिटेल्स टाकायचे आहे. तर येथे सुरुवातीला त्यांनी विचारलं आहे दहावीचं बोर्ड. तर आता दहावीचं बोर्ड कोणतं राहतं मित्रांनो, तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड राहतं. तर येथे जे आहे मी डिव्हिजनल बोर्डचं नावसुद्धा येथे मेन्शन करत आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या डिव्हिजनल बोर्डचं नाव टाकू शकता. तर इथे मी टाकत आहे अमरावती Maharashtra state Amravati divisional board येथे टाकत आहे. तर अशा प्रकारे सु तुम्हीसुद्धा तुमच्या डिव्हिजनल बोर्डचं नाव येथे मेन्शन करू शकता किंवा महाराष्ट्र स्टेट बोर्डसुद्धा टाकलं तरी चालेल. यानंतर विचारलं आहे दहावीला कोणकोणते सब्जेक्ट्स होते, तर एक एक करून तुम्ही सब्जेक्टचे नावं टाकू शकता. याआधी जे आहे मित्रांनो येथे वर्ड लिमिट लावण्यात आलेली होती, परंतु आता जे आहे I B P एसने येथे वर्ड लिमिट वाढवलेली आहे, त्यामुळे आता आपण एक एक सब्जेक्टचं नाव येथे पर्सनली टाकू शकतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमचे जे काही सब्जेक्ट्स आहे तर ते येथे टाकू शकता. तर हे टाकल्यानंतर येथे विचारलं आहे डेट ऑफ पासिंग. तर डेट ऑफ पासिंग जे आहे तुमच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती दिलेली राहते, ती ॲज it is तुम्हाला येथे टाकायची आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक तुम्हाला करायची नाही. हे टाकल्यानंतर बाजूला विचारलं आहे पर्सेंटेज ऑफ मार्क्स. तर मित्रांनो जे काही दहावीच्या मार्कशीटवरती पर्सेंटेज तुम्हाला दिलेले असतील ते ॲज it is तुम्ही येथे टाकू शकता. यानंतर क्लास ऑर ग्रेडमध्ये तुमचा जो काही क्लास असेल तो टाकू शकता. अशाच प्रकारे डिप्लोमा विचारला आहे, तर डिप्लोमा कोणत्या बोर्डातून झाला असेल तर तो टाकायचा. त्यानंतर जी काही स्ट्रीम होती म्हणजे ब्रांच होती ती टाकायची. त्यानंतर डिप्लोमाचं पासिंग डेट काय होती ते टाकायची आहे. तर येथे एक एक करून आपण येथे डिटेल्स टाकणार आहोत. तर बघू शकता पासिंग मंथ आणि इयर मी येथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर पर्सेंटेज ऑफ मार्क्स टाकत आहे मित्रांनो. पर्सेंटेज ऑफ मार्क्स टाकल्यानंतर येथे क्लासवर ग्रेड टाकूया आणि यानंतर ग्रॅज्युएशन डिग्री झाली असेल तर त्याची डिटेल्स तुम्ही टाकू शकता. तर येथे ग्रॅज्युएशन डिग्री झाली आहे तर येथे मी युनिव्हर्सिटीचं नाव टाकलं आहे शॉर्टकटमध्ये. त्यानंतर येथे डिग्री टाकत आहे बी ई इन इलेक्ट्रिकल.
तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमची डिग्री झाली असेल आणि ज्युनियर इंजिनियर या पदासाठी अर्ज करत असाल तर त्याचे डिटेल्स टाकू शकता. यानंतर विचारलं आहे की डेट ऑफ पासिंग काय आहे, तर जे काही डेट ऑफ पासिंग असेल तुमची डिग्रीची ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. बाजूला पर्सेंटेजचं ऑप्शन आहे तर ते तुम्हाला पर्सेंटेजमध्येच टाकायचं आहे. बऱ्याच ठिकाणी university C G P A किंवा एस जी पी एच्या फॉर्मॅटमध्ये जे आहे मार्कशीट तयार करते, तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला सी जी पी एला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून याचे डिटेल्स टाकायची आहे. तर पर्सेंटेजला कन्वर्ट करण्यासाठी तुम्ही युनिव्हर्सिटीसोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याकडून त्याचं पर्सेंटेज कन्वर्जन सर्टिफिकेट घेऊन त्याचे डिटेल्स टाकू शकता. या तर विचारलं आहे की येथे M S C I T झाली आहे का किंवा त्या संदर्भाचा सर्टिफिकेट कोर्स केला आहे का. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही दहावी किंवा त्यापेक्षा खाली जे काही एक्झाम झाल्या होत्या त्यामध्ये तुम्ही मराठी शिकले आहात का. त्यानंतर तुम्ही जो डिप्लोमा केला आहे त्याला टेक्निकल एज्युकेशनची मान्यता आहे का. त्यानंतर विचारलेलं आहे की जे काही सर्टिफिकेट आहे ते डी टी मान्यताप्राप्त किंवा इक्विव्हॅलंट मान्यताप्राप्त संस्थेतून आहे की नाही. त्यानंतर तुमच्यावरती काही केस वगैरे आहे का, असेल तर यस करून त्याची डिटेल द्यायची, नसेल तर नो करायचं. त्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या लँग्वेज माहीत आहे ते यासमोर टाकून येथे रीड राईट स्पीकवरती चेकबॉक्सवरती टिक करू शकता. अशा प्रकारे टिक केल्यानंतर व्हॅलिडेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा डिटेल्स व्हेरीफाय झाल्यानंतर ओके करायचं आणि नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला फॉर्मचा जो काही प्रिव्ह्यू आहे तो पाहायला मिळतो. प्रिव्ह्यू बघितल्यानंतर मित्रांनो येथे I agree करायचं आणि येथे कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं. कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून एकदा ओके केला त्यानंतर तुम्हाला फॉर्म एडिट करता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. येथे विचारलं आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लरेशन. तर आता लेफ्ट थंब इम्प्रेशनची जी साईज आहे ती कशी असली पाहिजे आणि डिक्लरेशन कसं असलं पाहिजे, तर हे ते जे जाहिरात आहेत त्यामध्ये पान नंबर अठरावरती त्यांनी दिलेलं आहे की डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा तुम्हाला स्कॅन करायचा आहे, तो निळा किंवा काळ्या शाईने असला तरी चालेल. आणि हाताने लिहिलेलं जे काही घोषणापत्र आहे त्याची साईज पन्नास ते शंभर के बी असली पाहिजे आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन जे राहील वीस ते पन्नास के बीचं असलं पाहिजे. आता जे काही डिक्लेरेशन आहे ते अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. पान नंबर अठरावरती पॉईंट नंबर चारमध्ये त्यांनी डिक्लेरेशन दिलेलं आहे. तसेच मी डिस्क्रिप्शनला लिंक आहे दिलेली, त्यावरती सुद्धा डिक्लेरेशन दिलेलं आहे, तिथून तुम्ही declaration as it is return करू शकता आणि ते राईट केल्यानंतर येथे अपलोड करायचं आहे स्कॅन करून आणि यानंतर इथे कॅप्चा टाकून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर हा इंटरफेस राहील फक्त आता पेमेंटचा. तर बघू शकता अशा प्रकारचा ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर पेमेंटचा जे आहे इंटरफेस ओपन होतो, त्याचे आपल्याला पेमेंटला रिडायरेक्ट केलं जातं.
तर बघू शकता मित्रांनो, येथे अशा प्रकारे जे आहे इंटरफेस ओपन होत आहे. त्याला थोडा वेळसुद्धा लागू शकतो. ब्राउझर तुम्हाला रिफ्रेश करायचं नाही आहे, वेळ लागला तरी चालेल, कारण जर समजा तुम्ही रिफ्रेश केलं तर पेमेंट फेल होण्याचे चान्सेस जास्त राहतील. त्यानंतर इथे debit card, credit card, Q R, wallet, U P I अशा प्रकारच्या माध्यमातून तुम्ही यामध्ये पेमेंट करू शकता. तर इथे प्रोसेड विथ पेमेंटवरती क्लिक करूया आणि इथे क्यू आर तुम्ही स्कॅन करून जे आहे पेमेंट करू शकता मित्रांनो. एकदा पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन करून तुम्ही फॉर्मचे प्रिंटआउट काढू शकता. तर अशा प्रकारे हे संपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.